काल परवा एक बातमी कानावर आली आणि तळपायाची आग पार मस्तकाला गेली. माणुसकीला काळीमा फासला, आबरूचे धिंडवडे काढले. चक्क देवाच्या मंदिरात, चक्क देवाच्या मंदिरात एका महिलेच्या शरीराचे lachke तोडले. त्या वासनांध नराधमाचं असं हाल करावं, त्या वासनांध नराधमाचं असं हाल करावं, कपाळावर बलात्कारी शिक्का मारून, कपाळावर बलात्कारी शिक्का मारून त्यांना नपुसकत्व बहाल करावं. कपाळावर बलात्कारी शिक्का मारून त्यांना नपुसकत्व बहाल करावं.